यावर्षी सोलापूरची कुलस्वामींनी स्पावणी नवरात्र महोत्सव बावीस दिनांक बावीस तारखेपासून सुरुवात होत आहे या कालावधीमध्ये नवरात्र महोत्सवाच्या पूर्ण कालावधीमध्ये पोलीस प्रशासन व कॉर्पोरेशनचे आयुक्त व त्यांच्या सगळे क आपल्या देवस्थानमध्ये पूर्ण चोख व्यवस्था ठेवलेली आहे आणि स्वच्छते तर पूर्ण स्वच्छता वगैरे सगळे पूर्ण कॉर्पोरेशनने सगळे केलेले आहे आणि पोलीस सुद्धा खूप व्यवस्था ठेवलेली आहे भाविकांना माझी नम्र विनंती आहे की मी शक्यतो महिला भाविकांनी गळ्यातले आपले दागिने सांभाळावं आणि लहान मुलांना इकडे तिकडे सोडू नये जेणेकरून ती मुलं इकडे तिकडे हरू नये असं मी त्यांना सगळ्यांना आवाहन करतो आणि भाविकांना नम्र विनंती आहे देवीच्या दर्शनाला येऊन सगळ्यांनी पा पावन होऊन द दर्शनाचा लाभ घ्यावा यंदाच्या शारदोत्सवामध्ये नेमके कोण कोणते धार्मिक उपक्रम असणार आहेत यंदाच्या शारदी महोत्सवामध्ये सकाळी नुँ। महापूजा महापूजा सकाळी नऊ वाजता महापूजा संपन्न होते त्याच्यानंतर घट घटाचा कार्यक्रम अकरा वाजता करणार आहे घटस्थापना त्यानंतर संध्याकाळी नित्योपचार पूजा व संध्याकाळी छविण्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि ह्या पद्धतीने रोज सकाळी महापूजा आणि संध्याकाळी नित्योपचार पूजा आणि छविण्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे